फत्तेनगर, खडकी, औरंगाबाद, संभाजीनगर आणि छत्रपती संभाजीनगर इतिहासाच्या वेगवेगळ्या कालखंडात येथील सत्ताधाऱ्यांनी या एका जिल्ह्याचं केलेलं हे नामकरण केवळ या जिल्ह्याचा इतिहास दाखवत नाही तर येथे असणाऱ्या जनतेचं वैविध्यही दाखवतं. आणि त्यामुळेच कधीकाळी देशाच्या केंद्रस्थानी राहिलेल्या या जिल्ह्याने महाराष्ट्राच्या इतिहासातील अनेक महत्त्वाच्या राजकीय आणि सामाजिक घडामोडी पाहिलेल्या आहेत. यामध्ये स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांनी शिवसेनेचा मुंबई बाहेर विस्तार करण्याचा जेव्हा विचार केला तेव्हा शिवसेनेच्या विचारांसाठी पोषक असणारी भूमी म्हणून औरंगाबादचीच निवड केली होती. त्यामुळे मग बाळासाहेब ठाकरे यांनी शहराचं नाव बदलण्याची केलेली मागणी असेल, तसेच शिवसेनेची येथे सुरू झालेली पहिली शाखा आणि मराठवाडा विद्यापीठाच्या नामांतरामुळे गाजलेला हा जिल्हा आता मात्र एका वेगळ्या राजकीय वळणावर येऊन उभा आहे. आणि म्हणूनच आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर औरंगाबाद लोकसभा मतदारसंघाचा राजकीय आढावा आपण आमच्या महासंग्राम लोकसभेचा या सिरीजमधल्या आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. परंतु त्याआधी एक विशेष सूचना, ती म्हणजे सदर व्हिडिओमध्ये या मतदारसंघाचं नाव औरंगाबाद लोकसभा मतदारसंघ असं घेण्यात येणार आहे. आणि याचं कारण म्हणजे निवडणूक आयोगाने अद्याप औरंगाबाद लोकसभा मतदारसंघ नाव बदललं नाहीये. त्यामुळे या व्हिडिओमध्ये छत्रपती संभाजीनगर असा उल्लेख न करता औरंगाबाद असाच उल्लेख करण्यात आला आहे. नमस्कार, मी अरविंद आणि तुम्ही पाहतात mahatalks. तर सगळ्यात आधी जाणून घेऊ औरंगाबाद लोकसभा मतदारसंघाचा नेमका इतिहास कसा राहिलेला आहे. देशाच्या स्वातंत्र्यानंतर हैदराबाद संस्थान भारतात विलीन होण्यापूर्वी म्हणजेच एकोणीसशे बावन्नच्या पहिल्या लोकसभा निवडणुकीपासून औरंगाबाद मतदारसंघ अस्तित्वात आहे. तर एकोणीसशे सत्तावन्न साली झालेल्या दुसऱ्या लोकसभा निवडणुकीत काँग्रेसचे स्वामी रामानंद तीर्थ यांच्यासारख्या दिग्गज नेत्यांनी या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व केलं. पुढे या मतदारसंघातील मतदारांनी एकोणीसशे सत्याहत्तर साली जनता पक्षाचे उमेदवार असणाऱ्या बापूसाहेब काळदाते यांच्यासारख्या समाजवादी नेत्यालाही दिल्लीला पाठवलं होतं. आणि हा अपवाद सोडला तर त्याआधी या मतदारसंघावर सुरुवातीच्या काळात काँग्रेसचे वर्चस्व होतं. पुढे साल एकोणीसशे नव्याण्णव ते दोन हजार एकोणीस पर्यंत सलग वीस वर्ष औरंगाबाद लोकसभा मतदारसंघ शिवसेनेचा बालेकिल्ला राहिला आहे. शिवसेनेचे चंद्रकांत खैरे यांनी या मतदारसंघातून सलग चार वेळा काँग्रेसच्या उमेदवारांचा पराभव करत विजय खेचून आणला होता. त्यामुळे अनेक भावनिक गोष्टी शिवसेनेच्या दृष्टीने या मतदारसंघात प्रभावी ठरलेल्या होत्या. त्यामुळे दोन हजार एकोणीस साली पुन्हा चंद्रकांत खैरे यांना उमेदवारी देण्यात आली, परंतु एम I एमचे तत्कालीन आमदार Imtiyaz Jaleel यांनी खैरेंचा पराभव केला होता. आता बघू औरंगाबाद लोकसभा मतदारसंघात कोणते सहा विधानसभा मतदारसंघ समाविष्ट आहेत. तर औरंगाबाद लोकसभा मतदारसंघामध्ये कन्नड, औरंगाबाद मध्य, औरंगाबाद पश्चिम, औरंगाबाद पूर्व, गंगापूर, वैजापूर हे सहा विधानसभा मतदारसंघ येतात. आणि या सहा मतदारसंघामध्ये कोणते आमदार आहेत हे तुम्ही ग्राफिक्सच्या माध्यमातून स्क्रीनवर पाहू शकता. आता पाहू दोन हजार एकोणीसला लोकसभा निवडणुकीत या मतदारसंघात काय राजकीय स्थिती होती.
तर दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत औरंगाबादमध्ये चौरंगी लढत झाली होती आणि त्यावेळी मतदारांनी पहिल्यांदाच हिंदुत्वापेक्षा जात आणि विकास आणि इतर मुद्द्यांना महत्त्व दिलं होतं. तर दोन हजार एकोणीस साली या मतदारसंघात शिवसेना भाजप युतीकडून शिवसेनेचे चंद्रकांत खैरे यांनी निवडणूक लढवली होती, तर काँग्रेस राष्ट्रवादी महाआघाडीकडून काँग्रेसचे Subhash Zambad हे उमेदवार होते. तसेच वंचितकडून Imtiyaz Jaleel हे रिंगणात होते. तर अपक्ष उमेदवार म्हणून भाजपचे नेते रावसाहेब दानवे यांचे जावई माजी आमदार Harshavardhan Jadhav हे उभे राहिले होते. परंतु या निवडणुकीत खरी लढत झाली ती शिवसेनेचे चंद्रकांत खैरे, वंचितचे Imtiyaz Jaleel आणि अपक्ष उमेदवार Harshavardhan Jadhav यांच्यात. आणि त्यावेळी Harshavardhan Jadhav यांनी मराठा कार्ड खेळत मतं मिळवली होती आणि त्यामुळेच चंद्रकांत खैरे यांचा पराभव झाला होता. तर या पराभवानंतर Harshavardhan Jadhav यांना भाजपचा छुपा पाठिंबा होता असा आरोप देखील खैरेंनी केला होता. तर दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत कोणाला किती मतं मिळाली होती हे सुद्धा तुम्ही ग्राफिकच्या माध्यमातून स्क्रीनवर पाहू शकता. आता बघू आगामी दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत या मतदारसंघात काय राजकीय समीकरण असू शकतं आणि संभाव्य उमेदवार नेमके कोण कोण आहेत. खरं तर दोन हजार एकोणीस ते दोन हजार चोवीस या पाच वर्षात राज्यात अनेक राजकीय बदल झाले आहेत. यात शिवसेना आणि राष्ट्रवादी पक्षाचे दोन वेगळे गट झालेले आहेत, तर राज्यात भाजपची ताकद देखील प्रचंड वाढलेली दिसत आहे. अशा वेळी औरंगाबाद लोकसभा मतदारसंघातील राजकीय समीकरणं देखील बदललेली दिसत आहेत. खरं तर औरंगाबाद लोकसभा मतदारसंघ हा शिवसेनेचा परंपरागत मतदारसंघ आहे, त्यामुळे Mahayuti त शिवसेनेकडून या मतदारसंघावर दावा केला जात आहे. परंतु शिवसेनेत झालेल्या फुटीमुळे या मतदारसंघात शिवसेनेची ताकद कमी झाली आहे असे जिल्ह्यातील भाजपच्या नेत्यांचे म्हणणे आहे. त्यामुळे यावेळी हा मतदारसंघ भाजपला सोडावा अशी देखील मागणी होत आहे. आणि तसं जर झालं तर भाजपकडून संभाव्य नाव आहे ते म्हणजे राज्यसभेचे खासदार Bhagawat Karad यांचं. कराड यांना केंद्रात मंत्रिपद देखील देण्यात आलं असून ते औरंगाबाद लोकसभा लढवण्याची दाट शक्यता वर्तवली जात आहे. तर शिवसेनेकडून सुद्धा या मतदारसंघावर दावा केला जात असून शिवसेनेचे संभाव्य उमेदवार म्हणून पैठणचे आमदार आणि विद्यमान मंत्री संदीपान भुमरे यांना देखील या लोकसभा मतदारसंघातून उभे केले जाऊ शकतं असं म्हटलं जात आहे. त्यामुळे Mahayuti त ही जागा कुणाला सुटणार हे आता पाहावं लागेल. तर महाविकास आघाडीत हा मतदारसंघ शिवसेना ठाकरे गटाला सुटेल हे जवळपास निश्चित मानले जात आहे. त्यामुळे ठाकरे गटाकडून चंद्रकांत खैरे यांनाच पुन्हा संधी दिली जाण्याची शक्यता जास्त आहे. खरं तर स्वतःच्या जातीची हजारभर मतं नसतानाही चंद्रकांत खैरेंनी केवळ हिंदुत्वाच्या बळावर सलग चार वेळा खासदार म्हणून निवडून येण्याची किमया साधली होती. परंतु दोन हजार एकोणीसला खासदारकी गेल्यामुळे चंद्रकांत खैरेंना मतदारसंघावर पकड कायम ठेवण्यासाठी मोठी कसरत करावी लागणार आहे. एकीकडे अशी सगळी परिस्थिती असताना दुसरीकडे विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांचंही नाव चर्चेत आहे. मध्यंतरी अंबादास दानवे यांना तिकीट मिळण्याची जोरदार चर्चा सुरू होती. मात्र या दोघांनीही उद्धव ठाकरे सांगतील तो उमेदवार मान्य असेल याचे म्हटलं आहे. त्यामुळे उद्धव ठाकरे नक्की काय निर्णय घेतील हे सुद्धा पाहावं लागेल.
तर Mahayuti आणि महाविकास आघाडीमधून ही संभाव्य नावे पुढे येत असताना औरंगाबादचे विद्यमान खासदार Imtiyaz Jaleel हे मात्र मुंबईतून लोकसभा लढवू शकतात अशी चर्चा आहे. खरं तर गेल्या पाच वर्षात Imtiyaz Jaleel यांनी शहरातील विविध प्रश्नांसाठी लोकसभेत आवाज उठवला आहे. परंतु दोन हजार एकोणीसला Harshavardhan Jadhav यांच्यामुळे झालेल्या मतविभाजनाचा फायदा जलील यांना झाला होता. तसा फायदा दोन हजार चोवीसला होईलच असे नाही. तसेच एम I एमचे ओवेसी आणि प्रकाश आंबेडकर यांचा राजकीय संसार सुद्धा फार काळ टिकू शकला नाही. त्यामुळे जलील सुरक्षित मतदारसंघ शोधत असल्याचं बोललं जात आहे. आणि जर मुंबईतून जलील लढले नाहीत तर औरंगाबाद लोकसभा निवडणूक जिंकण्याचं मोठं आव्हान जलील यांच्यासमोर असणार आहे. एकंदरीतच औरंगाबादची निवडणूक ही हिंदू मुस्लिम मतांच्या ध्रुवीकरणावर होत असल्यानं लोकसभा मतदारसंघातील विकासाचे मुद्दे हे नेहमीच दुर्लक्षित राहिले आहेत. त्यामुळे अबकी बार चारसो पार असा नारा घेऊन मैदानात उतरलेल्या भाजपसाठी औरंगाबाद लोकसभेची यंदाची निवडणूक ही महत्त्वाची असणार आहे आणि त्यामुळेच भाजपने औरंगाबाद लोकसभेसाठी विशेष तयारी सुरू केली आहे. त्यामुळे धार्मिक आणि जातीय दंगलीचे चटके सहन केलेल्या या मतदारसंघाची निवडणूक यंदा सुद्धा धर्म आणि जातीवर येऊन ठेपणार का हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. त्याचं कारण म्हणजे मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील हे ज्या गावात आंदोलन करत होते ते गाव औरंगाबादपासून अवघ्या काही अंतरावरच आहे. त्यामुळे यावेळी भाजपचं हिंदुत्व आणि जरांगे पाटलांचं मराठा तत्व यापैकी कोणता मुद्दा मराठा मतदारांवर प्रभाव पाडेल हे बघणं सुद्धा महत्त्वाचं असणार आहे. त्यामुळे आगामी दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत औरंगाबादचा खासदार नक्की कोण होईल हे निवडणुकीच्या निकालानंतरच कळेल. दरम्यान यंदाची औरंगाबाद लोकसभेची जागा भाजप लढवेल का, त्यासाठी शिवसेना माघार घेणार का, आणि तसं जर झालं तर भाजपचा उमेदवार नक्की कोण असेल, त्याचप्रमाणे उद्धव ठाकरे नेमकी कोणाला संधी देणार याबद्दल तुम्हाला नक्की काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून सांगा. आणि महासंग्राम लोकसभेचा ही आमची संपूर्ण सिरीज पाहण्यासाठी आमच्या mahatalks या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि फेसबुक पेजला फॉलो आणि लाईक करा. धन्यवाद.